प्रकरण अठरा. कुंदा. भोसल्यांच्या त्या तासाभराच्या भेटीनं दिवसाचा सारा नूरच पालटला होता. सकाळची निश्चिंत प्रसन्नता कुठच्या कुठे गेली होती. मनात डॉक्टरांच्या काळजीनं ठाण मांडलं होतं. जीवाला घोर लागला होता. भोसल्यांनी सांगितलेली विलक्षण हकीकत ती पुन्हा पुन्हा मनासमोर आणत होती. भोसल्यांच्या मतावर शंका घ्यायला जागा होती, पण त्यांनी वर्णन केलेल्या प्रसंगांबद्दल तिच्या मनात काडीचीही शंका आली नाही. डॉक्टर आणि त्यांचे चार सहकारी यांनी कोणता तरी लोकविलक्षण प्रयोग केला होता आणि तो फसला होता. डॉक्टर एखाद्या लफड्यात किंवा एखाद्या टोळीच्या हातात सापडले किंवा त्यांना भ्रमवेडाचे झटके येत होते या गोष्टीवर तिचा क्षणमात्रही विश्वास बसला नव्हता. बंगल्याचं दार फोडून तिच्यावर आणि राजेशवर खुनी हल्ला करण्यासाठी घुसलेलं ते हिडीस ध्यान आणि डॉक्टरांवर विश्वास ठेवायचा तर तो एक मृतदेह होता, कोणत्या तरी पाशवी प्रेरणेखाली वावरणारा. असं काहीतरी होणार याची डॉक्टरांना पूर्वकल्पना होतीच. त्यासाठीच तर त्यांनी कुंदा राजेशला सावध केलं होतं. ते दोघं वाचले होते. पण डॉक्टर त्या दूरवरच्या एकाकी घरात? तिला अशी शंका यायला लागली होती की डॉक्टरांना असलेला धोका अजून टळला नव्हता आणि तिला काही उपद्रव पोहोचू नये म्हणून ते एकट्यानं तिकडे लांबवर राहायला गेले होते. मग मी येते की तुमच्याबरोबर राहायला, ती आवेगानं म्हणाली होती. तेव्हा कधी नव्हे तो डॉक्टरांचा आवाज किती गहिवरला होता. आता या भोसल्यांनी कोणत्या का हेतूनं असेना तिला खरी परिस्थिती सांगितली म्हणून, नाहीतर ती अशीच दिवसामागून दिवस सुखात आरामात राहिली असती. तिकडे डॉक्टर कोणत्या छायेखाली दिवसाचा प्रत्येक तास गुजरत होते याची तिला कल्पनाही आली नसती. तिकडे काही झालं नसलं म्हणजे बरं. काही झालं तर ती स्वतःला कधीतरी क्षमा करू शकेल का? तिला या क्षणी प्रकर्षानं जाणवलं की विवाहानंतरची इतकी वर्ष आपण केवळ चैन हौसा मौजा करण्यातच घालवली आहेत. संसार केला खरा, पण ज्या संसारात कधी ओढाताण होत नाही, ज्या संसारावर कधी कसली संकटं आली नाहीत, क्रायसिसचे प्रसंग आले नाहीत, असा संसार तिनं केला. त्यात विशेष ते काय? डॉक्टरांनी तिला नाव, पैसा, मान, प्रतिष्ठा दिली होती म्हणून तिची इतकी वर्ष आरामात गेली होती. आता प्रथमच त्यांची काही ना काही प्रमाणात परतफेड करण्याची संधी तिला मिळत होती. अर्थात हा काही देण्याघेण्याचा मारवाडी हिशेब नव्हता, तरीही मनात एक समाधान होतं.
ती राजेशला काही दिवसांसाठी राधाकडे पाठवू शकत होती. मग ती फार्म हाऊसवर जाऊ शकत होती. त्यांना वाटत होतं तितकी ती भेकड, दुबळी, परावलंबी नव्हती. त्यांच्यावर काही संकट आलं तर तीही त्यांच्या खांद्याला खांदा लावून संकटाशी मुकाबला करायला तयार होती, हे ती प्रत्यक्ष आपल्या वागणुकीनंच त्यांना पटवून देणार होती. वास्तविक प्रत्यक्षात तिनं अजून काहीही केलेलं नव्हतं, तरीही केवळ एक निर्णय घेतल्यानंच काहीतरी केल्याचं समाधान तिला जाणवलं. तिनं राधाला फोन लावला. नेमकं त्याच वेळी राधाचे सासू सासरे काही दिवसांसाठी आले होते आणि आणखी दोन तीन दिवस तरी राहणार होते. ते गेले की राधा तिला फोन करणार होती. प्रथम ग्रासे मक्षिकापात. एवढं अवसान आणून तिनं रचलेला बेत आत्ता तरी लांबणीवर पडला होता. डॉक्टरांनी तो जो काही प्रयोग योजला होता त्यातले त्यांचे सर्वच्या सर्व सहकारी ज्यांच्यावर प्रयोग केला होता त्या काकांसह गतप्राण झाले होते. आता ती माहिती फक्त डॉक्टरांकडूनच मिळण्यासारखी होती आणि ते तर कोणत्या तरी धोक्याच्या छायेत होते. ती स्वतः मदतीसाठी जाऊ शकत नव्हती, पण समजा तिनं त्या इन्स्पेक्टरांना, काय नाव त्यांचं, हां भोसले, त्या भोसल्यांना विनंती केली की तुमचा एखादा माणूस डॉक्टरांवर नजर टाकायला पाठवा, तर त्यांनाही डॉक्टरांसंबंधात उत्सुकता असणारच की. डिरेक्टरी पाहून तिनं पोलीस कंट्रोल रूमला फोन लावला, पण फोनवर भोसले भेटू शकले नाहीत. तिनं आपलं नाव आणि नंबर तिथे ठेवला, पण दिवसभर वाट पाहूनही त्यांचा फोन आला नाही. अर्थात तिला या गोष्टीत जितकी व्यक्तिगत निकड होती तितकी त्यांना थोडीच असणार, पण तिच्या मनातली काळजी मात्र तासा तासागणिक वाढतच चालली होती. दुसऱ्या सकाळी दहाच्या सुमाराला तिनं पुन्हा एकदा त्या नंबरवर फोन लावला. आदल्या दिवशीचा कर्मचारी आज बोर्डावर नव्हता, तेव्हा तिला सर्व सुरुवातीपासून सांगावं लागलं. इन्स्पेक्टर भोसल्यांना संध्याकाळपर्यंत नक्की निरोप देण्याचं त्यानं कबूल केल्यावरच तिनं फोन खाली ठेवला. त्याही सबंध दिवसात भोसल्यांकडून शब्द आला नाही. तिचा अधीरपणा तर वाढतच चालला होता. दुपारी चारच्या सुमाराला तर तिला वाटलं की आपणच राजेशला बरोबर घेऊन टॅक्सीनं फार्म हाऊसला जावं, पण अर्थात तो विचार तिनं मनातून लगोलग काढून टाकला. रात्रीचे आठ वाजले तेव्हा मात्र तिच्याच्याने राहावेनाच. कंट्रोल रूममधून तिने त्यांच्या घरचा पत्ता आणि खुणा विचारून घेतल्या आणि राजेशला त्याची मोटरसायकल काढायला लावली. त्याची आता इकडे जायचंय तिकडे जायचंय अशी कुरकुर चालली होती, पण कुंदा आता काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. भोसले एका अपार्टमेंट हाऊसमध्ये राहत होते. दाराची घंटी वाजताच दार बारा तेरा वर्षांच्या एका मुलीनं उघडलं. तिला इन्स्पेक्टर भोसल्यांना भेटायचंय असं सांगताच ती म्हणाली, या आत बसा. आणि दार लावता लावता तिथूनच मान मागे करून ओरडली, बाबा तुमच्याकडे कोणी आलेत.
बाहेरची खोली हॉलच जवळजवळ प्रशस्त होती. वेल्वेटच्या कुशनचा वेताचा मोठा सोफा सेट होता. शिवाय दोन मोठ्या आराम खुर्च्या होत्या. कोपऱ्यातल्या एका उंच स्टँडवर दिवा होता. कुंदा आणि राजेश सोफ्यावर बसले. पाच मिनिटातच भोसले आतून आले आणि त्यांच्याकडे पाहून कुंदाला असा काही जबरदस्त धक्का बसला की सांगता सोय नाही. त्यांनी एक चौकटीची शाल डोक्यावरून पांघरून घेतली होती. चेहरा ओढलेला होता. डोळे लालसर रंगावर होते. डोळ्यांखाली काळ्या सावल्या होत्या. ते खोलीत येताच ब्रँडीचा वास आला होता. काही काही लोकांना दिवसाअखेर दोन तीन पेग व्हिस्की ब्रँडीची सवय असते हे कुंदा जाणून होती, पण हा काही त्यातला सुखासुखी पिण्याचा प्रकार दिसत नव्हता. भोसले खालच्या मानेनंच खोलीत आले होते. खोलीत दोन पावलं आल्यावर त्यांनी मान वर करून पाहिलं आणि कोण आलं आहे हे पाहताच एखादा धक्का बसल्यासारखे ते त्याच पावलावर खिळून उभे राहिले. मिसेस पाराशर, तुम्ही काय करता इथे? त्यांच्या आवाजात नवल होतं, जरासा अस्वस्थतेचाही अंश होता. काल सकाळपासून मी तुमच्याशी फोनवरून कॉन्टॅक्ट करण्याची खटपट करतेय, तुमच्याकडून काहीच फोन आला नाही. ती गोष्ट हातानेच हवेत उडवल्यासारखी करत ते म्हणाले, ठीक आहे, काय काम होतं तुमचं माझ्याशी? ते समोर बसले. इन्स्पेक्टर, तुम्ही परवा मला काही काही सांगितलं ते सगळंच मला नवीन होतं. तुम्ही डॉक्टरांवर कटाचा आरोप केलात, नंतर असं भासवायचा प्रयत्न केलात की त्यांच्या मेंदूवरच काहीतरी परिणाम झालाय. त्यापैकी कशावरही माझा विश्वास बसला नाही, पण मागाहून मी स्वतःशीच विचार केला तेव्हा माझ्या ध्यानात आलं त्यांच्या या विलक्षण प्रयोगातूनच काहीतरी गडबड घोटाळा झालाय. आम्हाला, त्यांच्या घरच्यांना काहीतरी इजा दुखापत होण्याचा धोका त्यांना दिसत होता, म्हणून ते असे एकट्यानंच दूरवर राहायला गेलेत. तेव्हापासून माझ्या जीवाला चैन नाही. त्यांनाही तिथे धोका नाही का? फार्म हाऊसच्या आसपास वस्ती नाही, चिटपाखरूही नसतं, डॉक्टरांना काही झालं तर आपल्याला समजणार सुद्धा नाही. मी तुम्हाला विनंती करणार होते की तिथले सब इन्स्पेक्टर, पोलीस पाटील, जे कोणी सिक्युरिटीला जबाबदार असतील त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधावा आणि दिवसाकाठी एकदा तरी त्या बाजूला चक्कर टाकायला सांगावी. तसा दोन तीन दिवसांचाच प्रश्न आहे. या राजेशला मी काही दिवस माझ्या मुलीकडे पाठवणार आहे आणि मग मी स्वतःच आमच्या त्या फार्म हाऊसवर राहायला जाणार आहे डॉक्टरांना सोबत करण्यासाठी. What? Bhosale मोठ्यानं म्हणाले, छे छे, अजिबात नको. कुंदा त्यांच्याकडे पाहतच राहिली. मिसेस पाराशर, जरा वेळानं भोसले म्हणाले, मी स्वतःच आज तिकडे गेलो होतो. तासाभरापूर्वीच परत आलोय. आल्यापासून असा आतल्या खोलीत बसून आहे. दोन तीनदा थोडी थोडी ब्रँडी घेतली, पण शरीराचा तोल काही केल्यास सावरत नाहीये. ते गप्प बसून काही वेळ बोटांनी कपाळावर मसाज करत राहिले.
तुम्हाला तुम्हाला कोणत्या शब्दात सांगायचं हेच कळत नाही मला, ते शेवटी म्हणाले. डॉक्टरांना आता पोलिसांची मदत व्हायची नाही, सायकियाट्रिस्टची मदत व्हायची नाही. त्यांना मदत करायला आता कोणीतरी मांत्रिकच आणला पाहिजे. मांत्रिक? कुंदा नवलानं म्हणाली. हो मांत्रिक, भोसले ठासून म्हणाले. मिसेस पाराशर, अगदी सुदैव म्हणूनच मी सुखरूप परत आलो, नाहीतर माहीत नाही माझं काय झालं असतं ते. त्यांचं अंग जोरात शहारलं. मी कोड्यात बोलतो म्हणाल, तसंच बोलावं लागणार आहे, कारण तिथे काय आहे किंवा काय होतंय याचं वर्णन करायला आपल्या भाषेत शब्दच नाहीत. मिसेस पाराशर, त्या बंगल्याच्या खिडक्यांची पालं दाण दाण आपटतात, पण आसपास वारा नसतो. त्या बंगल्याच्या आसपास इतका गारठा असतो की वाटतं आता रक्तमांस थिजूनच जाणार आहे. असं वाटतं उघड्या खिडकीतून आतली खोली दिसतीये. खोलीत चार खुर्च्यांवर चार मृत लोक बसलेले आहेत, ते आपल्याला आत बोलवतायत, पण मग दिसतं की समोर बंद खिडकीचीच भिंत आहे. असं वाटलं की आपल्याला वाचवायला ऐनवेळी डॉक्टर पाराशरच आले, पण तेही मी समजूनच चाललो होतो. खरोखर कोण होतं ते मला दिसलंच नाही, पण ती दुर्गंधी आली, लाल डोळे चमकायला लागले, तसा मनात मी देवाचा धावा सुरू केला. कसा तरी गाडीत बसून गाडी सुरू केली खरी, पण हमरस्त्याला लागेपर्यंत कोणीतरी सतत पाठलाग करत होतं. खिडक्यांच्या काचांवर, गाडीच्या बॉडीवर, डिकीवर त्यांच्या हातांच्या पंजांच्या घाणेरड्या खुणा आहेत. मी घरी कसा पोहोचलो देवासच माहिती. आणि डॉक्टर? कुंदा भयभीत आवाजात म्हणाले. मिसेस पाराशर, मी त्यांना खोटं ठरवायचा प्रयत्न करत होतो. आता वाटतं तसं असतं तर ते सुदैवी ठरले असते, पण तसं नाही. त्यांनी सांगितलेलं एकूण एक खरं आहे. त्या काकांच्या मृत शरीराचा खरोखरच कोणीतरी ताबा घेतला होता. आता ते शरीर त्या हिप्नॉटिस्ट पंतांनी मुक्त केलंय. आता ते मोकळं आहे, त्या बंगलीच्या आत बाहेर आसपास वावरत आहे. डॉक्टरांचं मला खरोखर काहीही विचारू नका, कारण कोणताही नुसता अंदाज करायलाही मी धजावत नाही. पण पण आता मी करू तरी काय? कुंदा एकदम हताश झालेल्या आवाजात म्हणाली. घटनांनी पुन्हा एकदा अकल्पनीय वळण घेतलं होतं. तिच्या पायाखालची जमीन पुन्हा एकदा सरकली होती. सावरलासा वाटणारा तोल पुन्हा एकदा गेला होता. मांत्रिकाची मदत हवी, भोसले म्हणाले. मी मगाशी बोललो होतो ते थट्टेत नाही, सिरियसली म्हणालो होतो. घरी परत आल्याच्या क्षणापासून मी यावरच विचार करतोय. जे मृत शरीराचा असा वापर करतं, जे अंधारात तोंड लपवून वावरतं, ज्याच्या आसपास सतत अशी दुर्गंधी आणि गारठा असतो, आणि मुख्य म्हणजे देवाच्या नावाचा नुसता उच्चार करतात जे पळून जातं, कोपऱ्यात दडी मारून बसतं, त्याच्याशी दोन हात करायला असाच एखादा साधक मांत्रिक हवा.
एक पोलीस अधिकारी म्हणून मी बोलत नाहीये, एक भांबावलेला, भयचकित झालेला साधा माणूस म्हणून बोलतोय. माझं खरंच ऐका मिसेस पाराशर. मृत्यूद्वार प्रकरण एकोणीस. आता जरी शहराचा हा भाग गजबजलेला असला तरी काही वर्षांपूर्वी शहराची हद्द येथपासून खूपच दूर होती. तेव्हा हा परिसर अतिशय निवांत होता. तेव्हा ती एक लहानशी एकमजली वास्तू बांधली गेली होती. सभोवती ओतीव लोखंडाच्या लाल गजांचं कंपाऊंड होतं. मधल्या मोकळ्या जागेत थोडीशी हिरवळ होती. सावलीसाठी दोन प्राचीन वृक्ष होते. त्यांच्या छायेत ती बैठी कौलारू इमारत होती. मोठ्या हवेशीर साध्या रंगात रंगवलेल्या, साध्या पण आरामशीर फर्निचरनं सजवलेल्या खोल्या. या मठीच्या कोणत्याही खिडकीचं वा खोलीचं दार कधीही बंद नसे. मठीत सर्वांना चोवीस तास खुला प्रवेश होता, पण मठीतली काडीही इतक्या वर्षात कधी हलली नव्हती. आता ते कंपाऊंड आणि ती बैठी इमारत म्हणजे एक विसंगती झाली होती. समोर दुपदरी वाहता रस्ता आला होता. चारी बाजूंना उंच उंच इमारती आल्या होत्या. हॉटेल्स, खानावळी, दवाखाने, शाळा, क्लासेस, गॅरेजेस, बँका, नाना तऱ्हेची दुकानं, डेअरीज, उडप्याची हॉटेल्स, फास्ट फूड स्टॉल, सर्व काही. त्या मठीत सत्तरीच्या आसपासचे एक वृद्ध गृहस्थ एकटे राहत असत. त्यांना आसपासचे लोक भगत या नावानं ओळखत असत. बारा महिने त्यांच्या शरीरावर एकाच पद्धतीचा पोशाख असायचा. बिना कॉलरचा लांब बाह्यांचा पैरणवजा अंगरखा, खाली पांढरं धोतर. उन्हाळा असला तर खांद्यावर तलम पांढरं उपरणं, हिवाळा असला तर जरा जाडसर शाल आणि खांद्याला नेहमी लटकणारी दणकट कापडाची मळकट पांढऱ्या रंगाची शबनम थैली. पायात मऊसर चामड्याचे चढाव. आसपासच्या ब्लॉक्समधून राहायला आलेले लोक त्या वस्तीलाच काय, शहराला नव्हे त्या संस्कृतीलाही परके होते. नवरा बायको आणि एक किंवा दोन मुलं असे आटोपशीर संसार. पती कारखान्यात, फॅक्टरीत किंवा एखाद्या कॉलेजात नोकरी करणारे, पत्नी बँक किंवा एल आय सीत लुनावरून कामाला जाणारी. मुलं सकाळी नऊलाच बसनं शाळेला जाऊन तीनला परत येणारी. सर्व कुटुंब संध्याकाळी एखाद्या सोशल व्हिजिटला किंवा एखादा नाटक, सिनेमा, सर्कस, प्रदर्शन, पार्क पाहायला जाऊन बाहेरच एखादी डिश घेऊन परत येणारे. प्रत्येकानं स्वतःच्या कुटुंबाभोवती असे अपारदर्शक कोश बांधले होते. त्यांचेच कोणाचे आईवडील चार आठ दिवसांच्या भेटीसाठी आले तर त्यांचं रुटीन विस्कटत असे. अशा सारख्यांना एखाद्या जुनाट मठीत एकाकी राहणाऱ्या, झब्बा धोतर पेहरून पायी हिंडणाऱ्या म्हाताऱ्याबद्दल थोडंच कुतूहल वाटणारे. जमिनीच्या किमती एकावरून दोनवर आणि दोनवरून तीन अंकात गेल्या तेव्हा या जवळजवळ रिकाम्या प्लॉटकडे अनेक promoters, builders, developers, estate agents आकृष्ट झाले होते.
त्या वृद्ध गृहस्थांनी, तथाकथित भगतांनी सर्वांच्या भेटी घेतल्या होत्या, सर्वांची प्रपोजल शांतपणे ऐकून घेतली होती आणि त्याच बैठकीत कोणत्याही आणि सर्व स्कीमना ठाम आणि शेवटचा नकार दिला होता. पंधरा वीस चाळीस लाखांचा त्यांना मोह नव्हता. म्हातारबुवा एकटेच दिसतात, जवळ बरंच डबोलं असेल, सावज अगदी सोपं आहे अशा भ्रमात काही बुरट्या किंवा सराईत चोरांनी बंगलीत रात्रीचा प्रवेश केला होता. बंगलीची दारं कधीच उघडी नसत, सर्वांना मुक्त प्रवेश होता. प्रश्न फक्त पुन्हा बाहेर येण्याचा होता. त्यांची जी काही भंबेरी उडाली, भीतीनं जी काही पाचावर धारण बसली, त्या हकीकती वेगळ्याच सांगायला हव्यात. उडप्याच्या हॉटेलपाशी, सायकलच्या दुकानापाशी, पानाच्या ठेल्यापाशी विशी पंचवीशीतल्या पोरांचे अड्डे असत. कोपऱ्यावरच्या अड्ड्यात गेस्ट म्हणून गावच्या गल्लीतला दादा एकदा आला होता. बियरनं ढेरपोट्ट्या झालेला, लख्ख पांढऱ्या इस्त्रीतल्या कपड्यातला, मनगटावर दोन हजारांचं सोनेरी केसमधलं घड्याळ आणि दोन बोटात पाच सात हजारांच्या हिऱ्याच्या अंगठ्या मिरवणारा चमन्या ठेल्याला टेकून रुबाबात उभा होता. भगत कोपरा वळत असतानाच त्याच्या तोंडातली पानाची पिचकारी त्यांच्या पायाजवळच फुटपाथवर पडली. चमन्याचा सुदैव की भगतांच्या धोतरावर अगदी मोहरी एवढाही डाग पडला नाही. होते तिथेच थांबून भगतांनी चमण्याकडे पाहिलं. त्यांच्या नजरेतलं त्याला काय झोंबलं कुणास ठाऊक, पण सरळ होत तो खास गँगस्टरच्या धेडगुजरी हिंदीत खेकसला, अबे बुडा क्या देखते हो, चलो आगे. त्याच्या आसपासची दोन तीन लोकल पोरं घाईघाईनं पुढे झाली आणि भगतांना म्हणाली, सॉरी भगत काका, त्यानं पाहिलं नाही तुम्हाला. आणि मग चमण्याकडे वळून खालच्या आवाजात, तू पागल है क्या रे, ये अपना आदमी है, तू चुप. अपना आदमी म्हणजे परवलीचे शब्द होते. स्वतःशी नवल करत चमन्या गप्प बसला आणि पुन्हा तो या ठेल्यावर कधी आला नाही. म्हणजे त्यांना आसपासचे लोक ओळखत होते, पण कोणी त्यांना विचारलं असतं की हे भगत कोण, काय करतात, उदरनिर्वाह कसा चालवतात, तर कोणालाही त्याचं उत्तर देता आलं नसतं. आता भगतांचा प्रवेश होणारच आहे, तेव्हा ज्यांना उत्सुकता असेल त्यांच्यासाठी काही किमान माहिती आवश्यक आहे. जवळजवळ पन्नास वर्षांपूर्वी आयुष्यातील अपयशांनी खचून गेलेला, निराश झालेला एक तरुण आत्महत्या करण्यासाठी पुलाच्या कठड्यावर चढला होता. रात्रीची वेळ होती. दिव्याच्या धूसर प्रकाशाचं वर्तुळ खूप दूर होतं. पुलाखालून काळंशार पाणी पुलाच्या स्तंभावर आपटून फेसाचा नागफणा उभारत खळाळत चाललं होतं. अगदी शेवटच्या क्षणी अंधारातून एक हाक आली होती, थांब. आवाजात अशी काही हुकमत होती की ती आज्ञा नाकारणं केवळ अशक्य होतं. तो तरुण कठड्यावरच थांबला. अंधारातून एक उंच, कृश, पांढऱ्या वस्त्रातली आकृती जवळ आली होती. ते सत्तरीच्या आसपासचे एक वृद्ध गृहस्थ होते. शरीर वयोमानाप्रमाणे थकलेलं होतं, पण आवाज धारदार होता आणि नजर तीक्ष्ण होती.
प्राण देण्याइतकं आयुष्य नकोसं झालं. मला मला काहीच यश येत नाही. मला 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 सबबी नकोत. जीव नकोसा झालाय का सांग? हो, अगदी नकोसा झालाय. मग मला देऊन टाक. हा हो काय? या क्षणापर्यंतचं आयुष्य विसरून जा. तुझं नाव, गाव, मित्र, नातेवाईक, शत्रू सर्व काही विसरून जा. मी तुला एक नवीन आयुष्य देतो, चल माझ्याबरोबर. आणि तो तरुण पुलावरून उतरताच ते म्हणाले होते, आत्ताच्या क्षणापासून तुझं नाव भगत. आणि आपलं नाव काय? आपण कोण? माझंही नाव भगत. आता स्पष्टीकरण नकोत, चल. त्याच रात्रीपासून जी कठोर निष्काम साधना सुरू झाली होती ती आजच्या दिवसापर्यंत अव्याहत अखंड चाललीच होती. इतरांनी त्यात जास्त स्वारस्य घेऊ नये हे चांगलं, कारण तो काही मनोरंजनाचा, करमणुकीचा प्रकार नव्हता. शुचिर्भूतता हे त्या साधनेतलं आवश्यक अंग असलं तरी यमनियमांचं अवडंबर माजवलेलं नव्हतं. हटयोगींसारखी अंगमोड नव्हती, शरीराची उपासमार करणारे कठीण पथ्याचे वार नव्हते. निसर्गाशी समतोल राखूनच मानवाच्या सर्व शारीरिक आणि मानसिक अव्यक्त पण संभवनीय शक्यता साकार होऊ शकत होत्या. दगडाला धार आणता येते, पण दीर्घकाळपर्यंत तो घासावा लागतो. लोखंडाला भेदक आकार आणता येतो, पण त्यासाठी त्याला अग्निपरीक्षा द्यावी लागते, घणांचे घाव सोसावे लागतात. पण उपमा मर्यादित अर्थानेच खऱ्या असतात. लक्ष लक्ष वर्षांच्या चाचणी, बदल, चाचणी, संस्कारातून घडवलं गेलेलं मानवी शरीर म्हणजे एक अजब अवर्णनीय नवल होतच. पण त्या शरीराचा स्वामी जे मन, ते तर केवळ अलौकिक होतं. एकपेशीय जीवांच्या नर्व्ह नोड्यूलमध्ये त्याचा जन्म झाला होता. आता त्याची क्षमता समजापलीकडची होती. शतकानुशतकं भगत परंपरा चालत आली होती. पूर्वागतांनी हस्तगत केलेलं ज्ञान, त्यांनी साध्य केलेल्या तंत्रप्रणाली या सर्व मागून येणाऱ्यांसाठी उपलब्ध होत्या. त्यांच्यात सतत भरच पडत होती. इतक्या दीर्घ साधनेनंतर त्यांनी काय काय नवीन ज्ञान, नवीन कला, नवीन मानसिक शक्ती हस्तगत केल्या होत्या याचं प्रदर्शन किंवा जाहीर वाच्यता कधीच झाली नव्हती. भपकेबाज जाहिरातबाजी त्यांच्या हिशेबात कधीच बसली नाही. सुवर्ण तुला माणिक तुला, लाखा लाखांच्या समुदायासमोर जाहीर प्रार्थना असल्या फंदात ते कधीही पडले नाहीत. पण या निर्व्याज शुचित शक्ती साधनेनंच त्यांच्यावर एक उत्तरदायित्व लादलं होतं.
ज्या मानवी वारशाचा ते अभिमान मिरवत होते त्या मानवतेवरच घाव पडला, सावली पडली, कुणाची वक्रदृष्टी वळली तर मग त्यांना मानवी व्यवहारात प्रत्यक्ष भाग घ्यावाच लागत होता. जे शस्त्र वापरलं जात नाही ते निरर्थक आहे असे भ्रमित, चकित, दिंगमूढ झालेले, धास्तावलेले, दिशाहीन, असहाय्य झालेले भगतांकडे मदतीसाठी येत. त्यांना भगत नाही म्हणणार तरी कसे? सकाळी सकाळीच ती स्त्री भगतांकडे आली होती. वय पंचेचाळीसच्या आसपास होतं. तारुण्यातल्या सौंदर्याच्या सर्व खुणा पुसल्या गेल्या नव्हत्या. राहणं उच्च दर्जाचं, वागणं सुसंस्कृत, शालीन. आपली ओळख मिसेस डॉक्टर पाराशर कुंदा अशी करून दिली. डॉक्टर पाराशर हे नाव एवढ्यातच कोणत्या तरी संदर्भात भगतांच्या कानावर आलं होतं. काहीतरी खटला होता, खुनाचा आरोप होता. या कुंदा पाराशर त्यांच्या समोर बसल्या तेव्हा भगतांना दिसलं की त्यांचा चेहरा ओढलेला आहे, शंकेनं आणि काळजीनं व्यग्र झालेला आहे. तुम्हीच भगत ना? त्या चाचरत म्हणाल्या. हो, मीच भगत. मला मला असं कळलं होतं, असं कानांवर आलं होतं की. त्यांना पुढे नीट काही सांगताच येईना. भगतच म्हणाले, काही अडचण आली तर मी मदत करतो असंच ना? मग तुम्ही ऐकलं ते अगदी बरोबर आहे. मला हेही दिसतंय की कशानं तरी तुम्ही घाबरलेले आहात. मला तुम्ही सर्व काही सांगा, कसंही सांगा, कुठूनही सुरुवात करा. मागे पुढे झालं तरी चालेल. सर्व संदर्भ मागाहून आपोआप जुळतात. त्या ग्लासमधलं गोटभर पाणी घ्या, शांतपणे विचार करून सांगा. आता तुम्ही माझ्याकडे आला आहात. आता तुमच्या सर्व चिंता, सर्व काळजा माझ्यावर सोपवा. तुम्ही निर्धास्त व्हा, निश्चिंत व्हा. भगतांची शब्दांची योजना, पुनरुक्ती निरर्थक नव्हती. आवाजात एक मोहक म्हणजे हिप्नॉटिक या अर्थी शक्ती होती. ग्लासमधलं पाणीही साधं नव्हतं, त्यात मनावरचा ताण कमी करणारं एक रसायन मिसळलेलं होतं. सर्वांचा योग्य तो परिणाम झाला. कुंदा पाराशर आधी अडखळत मग मोकळेपणाने बोलायला लागल्या. शेवटी त्यांना माहीत होतं ते सर्व काही भगतांना समजलं, काही सांगण्यावरून, काही प्रश्नोत्तरांनंतर. शेवटी ते म्हणाले, कुंदाबाई, आता तुम्ही गेलात तरी चालेल. तुमचा पत्ता मला फोनच्या डिरेक्टरीमधून मिळेल. वाटलं तर मी फोन करीन, वाटलं तर तिथे प्रत्यक्षच येऊन भेटेन. आता मी आधी खरोखर काय झालं आहे ते पाहतो. डॉक्टरांना खरोखरच धोका आहे का ते पाहतो, पण हा पुढचा सर्व तपास हे माझं काम आहे. काळजी करू नका म्हटल्यानं मन काही काळजी करायचं थांबत नाही. शेवटी तुमची सर्वात जवळची व्यक्ती या चमत्कारिक प्रसंगात गुंतलेली आहे. काळजी नैसर्गिकपणेच वाटणार, पण एक सतत ध्यानात ठेवा, आता मी तुमच्या मदतीला आहे.
कुंदा पाराशरना भगतांनी सुहास्य वदनानं निरोप दिला खरा, पण पाराशर जाताच त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य मावळलं, चेहरा गंभीर झाला. कुंदा पाराशरांची हकीकत ऐकता ऐकता त्यांची खात्री होत चालली होती की हे प्रकरण साधं नाही. मानव किती भोळेपणानं वागतो त्यांना हजाराव्यांदा तरी खिन्नपणानं वाटलं. स्वतःला किती सुरक्षित समजून वागत असतो. मानवी ज्ञानाच्या अतिशय लहान परिघाच्या प्रकाशित वर्तुळाच्या सीमेबाहेर सर्व दिशात सर्व काळात पसरत गेलेल्या अथांग काळ्या विस्तारात काय काय दडलेलं आहे ते मानवाच्या लहानशा सुद्धा चुकीचा फायदा घेऊन मानव समाजात घुसण्याची संधी सदा सर्वदा कसं शोधत असतं याची सर्वसामान्यांना काडी इतकीही कल्पना नव्हती. मानव घराची दारं सताड उघडी टाकत होता आणि मग नाही नाही त्यांनी घर व्यापलं की भयातिरेकानं धावाधाव करत होता. पण अर्थात मानव अज्ञानी असला तरी सज्जन होता, दुष्ट नव्हता. त्याच्या सहाय्याला भगतांसारख्यांनी नाही जायचं तर मग कोणी? एक दीर्घ उसासा सोडून ते आत आले. हा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि ही कथा संपूर्ण ऐकण्यासाठी कथेची प्लेलिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला विसरू नका.